पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळं धमक वरण. पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळं धमक वरण. अर्जुन रावांचे नाव घेते, मंगळागौरीच्या पूजेचे कारण. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची तुळजाभवानी. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची तुळजाभवानी. अर्जुन रावांचे नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी. घराला असावे अंगण, अंगणात डोलावी तुळस. घराला असावे अंगण, अंगणात डोलावी तुळस. रावांच्या आयुष्यात चढवीन सुखाचा कळस. काळ्या मण्यांचे मंगळसूत्र लेणे आहे सौभाग्याचे. काळ्या मण्यांचे मंगळसूत्र लेणे आहे सौभाग्याचे. अर्जुन रावांच्या रूपात मौल्यवान असे देणे लाभले परमेश्वराचे.